तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
उमेश पाटील यांचा षटकार जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर ॲक्शन मोडवर. सोलापूर जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त. मी अजूनही त्यांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी पक्ष सोडून निवडणुकीच्या रिंगणात यावं. उमेश पाटील. भीमा कारखाना बाबतीत आमची भूमिका स्पष्ट असून आम्ही तो कारखाना खाजगी होऊ देणार नाही. उमेशदादा पाटील. मोहोळच्या आमदारांबरोबरच राहिलेले तीन आमदार लवकरच आमच्यासोबत येतील. उमेश पाटील. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गट जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर प्रथमच उमेशदादा पाटील यांचे सोलापूर जिल्ह्यात आगमन झाले. त्यांची मोहोळ तालुक्यातील शपथ चौकापासून मोहोळच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत जंगी मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण मोहोळ तालुक्याबरोबरच विधानसभा मतदारसंघातील व विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रेम करणाऱ्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या प्रसंगी मोठी गर्दी केली होती. यावेळी त्यांच्या मोहोळ येथील सावली बंगल्यावर त्यांच्या लाखो कार्यकर्त्यांनी एकच गर्दी शुभेच्छा देण्यासाठी केली होती. यावेळी त्यांनी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघातील अनेक प्रश्नांवर सडेतोड उत्तर दिली. त्यामध्ये त्यांनी विशेषतः उमेश पाटील यांचा षटकार जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त केल्याची घोषणा जिल्हाध्यक्ष महेश पाटील यांनी केली. तसेच मी अजूनही त्यांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी पक्ष सोडून निवडणुकीच्या रिंगणात यावं असंही विरोधकांना त्यांनी ठणकावून सांगितले. मोहोळ तालुक्यातील एकमेव असा सहकारी साखर कारखाना भीमा सहकारी साखर कारखाना बाबत सांगितले की आम्ही दोन वर्षापूर्वी खासदार धनंजय महाडिक यांच्यासोबत जाऊन हा कारखाना त्यांच्या ताब्यात दिला होता. एका दुसऱ्या गटांनी स्वतःचा कारखाना खाजगी केल्यामुळे आम्ही भीमा सहकारी साखर कारखाना ते खाजगी करतील म्हणून खासदार धनंजय महाडिक यांच्यासोबत जाऊन निवडणुकीत सहकार्य केले होते. आता तो कारखाना मल्टीटेंट होण्यासाठी घाट घातला असून आम्ही तो कारखाना कदापि खाजगी होऊ देणार नाही अशी भूमिका नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी स्पष्ट केली आहे.
काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी मला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आणि आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, त्याचबरोबर आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, सर्व पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मिळून सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे.
या जिल्हाध्यक्षपदावर अनेक मोठमोठ्या लोकांनी काम केलेलं आहे. मनोहरभाऊ डोंगरे असतील, दीपक आबा साळुंके असतील, बळीराम काका साठे असतील आणि आता माझ्यासारख्या तुलनेनं तरुण कार्यकर्त्यावर संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची, पक्ष संघटनेचं नेतृत्व करण्याची जबाबदारी दिलेली आहे. सगळ्यांना सोबत घेऊन त्यामध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं गतवैभव पुन्हा एकदा मिळवून देण्याच्या करता काम करण्याचा मी संकल्प केलेला आहे. आज जिल्हाध्यक्षपद मिळाल्यानंतर मी पहिल्यांदा सोलापूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर सर्व जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर, अजितदादावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी अतिशय जल्लोषामध्ये स्वागत केलं. भव्य अशी रॅली काढली. त्याचबरोबर मोहोळ शहरातून त्यांनी मिरवणूक देखील काढली आणि अतिशय चांगला उत्साह आणि प्रतिसाद कार्यकर्त्यांमध्ये आणि सर्वसामान्य लोकांमध्ये दिसून आला. एक सर्वसामान्य कुटुंबातल्या एखाद्या कार्यकर्त्याकडं अशा पद्धतीची जबाबदारी पक्षानं दिल्यानंतर सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना त्याचा आनंद झालेला आपल्याला सगळ्यांना दिसत होता. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याचबरोबर सोलापूरच्या महानगरपालिकेची देखील निवडणूक आहे आणि ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये हा कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवून ठेवणे आणि त्याचबरोबर त्या निवडणुकीमध्ये उत्तम पद्धतीचा पक्षाचा परफॉर्मन्स दिसेल अशा पद्धतीचं काम करणे याची जबाबदारी जी आहे ती आता माझ्यावर येऊन पडलेली आहे. पक्ष संघटनेमध्ये आलेली मरगळ झटकण्याची आवश्यकता आहे, कारण मागच्या आठ ते नऊ महिन्यापासून जिल्ह्याचे अध्यक्षपद रिक्त असल्यामुळं पक्ष संघटनेतले अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये शिथिलता आलेली होती. निश्चितपणे आता नव्यानं त्या ठिकाणी आपल्याला कार्यकारिणी तारीख तयार करावी लागणार आहे. पूर्वी चांगल्या पद्धतीने काम करणारे जे पदाधिकारी असतील त्यांच्या संदर्भात पुनर्विचार केला जाईल, परंतु तुर्तास तरी सर्व जुनी कार्यकारिणी ही बरखास्त करण्यात आलेली आहे आणि आता नव्यानं सर्वच तालुक्यांचे तालुका अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी ही नेमण्याची प्रक्रिया ही एका आठवड्याच्या आत त्या ठिकाणी सुरू होऊन पुढच्या आठवड्यामध्ये साधारणपणे जास्तीत जास्त दोन आठवड्यामध्ये नवीन कार्यकारिणी जी आहे ती गठीत केली जाईल. जिल्ह्याचे पदाधिकारी नेमले जातील, तालुक्याचे अध्यक्ष नेमले जातील, वेगवेगळे फ्रंटल युवक, विद्यार्थी, महिला, त्याचबरोबर अल्पसंख्याक, मागासवर्गीय सेवा दल याच्यामध्ये जे पदाधिकारी चांगलं काम करतायत त्यांना तशाच पद्धतीनं काम करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जाईल. ज्यांच्या कामाच्या बाबतीमध्ये काही अडचणी निर्माण झालेल्या असतील तर त्या संदर्भामध्ये फेरविचार केला जाईल. वेगवेगळे सेल आहेत, कामगार cell, doctor cell, legal cell याच्या संदर्भातले पदाधिकारी काही ठिकाणी नेमलेले आहेत तर काही ठिकाणी नेमलेले नाही आहेत. सर्व पक्ष संघटनेची संरचना जी आहे ती सगळे फादर बॉडीची सगळी नवीन टीम आणि त्याचबरोबर सगळे फ्रंटल सेल आणि त्याचबरोबर सगळ्या आघाड्या याच्यामध्ये चांगल्या उत्साही कार्यकर्त्यांना नव्यानं संधी देण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न राहील. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिकाच्या निवडणुकामध्ये स्थानिक कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून शक्यतो महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाण्याचा आमचा प्रयत्न राहील. विशेष करून मोहोळची नगरपालिका असेल, त्याच्यानंतर मोहोळ तालुक्याची जिल्हा परिषद पंचायत समिती असेल आणि त्यासोबतच जिल्ह्यातल्या इतर तालुक्यांमधल्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समित्यामध्ये या पद्धतीची महायुतीची आघाडी व्हावी असा प्रयत्न निश्चितपणे आम्ही करू. एकोप्यानं या निवडणुकीला सामोरं जाण्याचा प्रयत्न करू. लवकरच मी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष यांच्याशी चर्चा करणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या रचनेनुसार जिल्ह्याला त्यांच्याकडे दोन जिल्हाध्यक्ष असतात आणि तालुक्यामध्येही त्यांचे दोन दोन जिल तालुक्याचे अध्यक्ष त्या ठिकाणी असतात. शिवसेनेची साधारण तशीच रचना आहे. त्यामुळं त्या ठिकाणच्या सोलापूरच्या दोन भागातल्या जिल्हाध्यक्षांबरोबर मला चर्चा करावी लागणार आहे. तुम्ही एकत्रितरित्या सगळेच महायुतीचे जिल्हाध्यक्ष पदाधिकारी एकत्र मिळून सन्माननीय पालकमंत्री आणि त्याचबरोबर आमचे संपर्कमंत्री असलेले अजितदादा पवार यांची एकत्रित बैठक कशी होईल याच्याकडे मी लक्ष देणार आहे. सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी स्वतः अजितदादाकडं संघटनेची आणि त्याचबरोबर संपर्कमंत्री म्हणून त्यांनी स्वतःकडे घेतलेली आहे. त्यामुळं माझ्यासाठी ही अतिशय समाधानाची आणि आनंदाना आनंदाची बाब आहे आणि जिल्ह्यासाठी सुद्धा ती अतिशय आशादायी बाब आहे, कारण दादा उपमुख्यमंत्री आहेतच, नेते आहेत, शिवाय राज्याचे अर्थमंत्री आहेत. त्यामुळं या जिल्ह्याची जबाबदारी त्यांनी स्वतःकडे घेतलेली असल्यामुळे आणि त्यांचा एक अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून जिल्ह्याच्या संघटनेची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळे या दुहेरी स्तरावरून आपल्याला या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बळकट करण्याच्या करता निश्चितपणे त्याचा उपयोग होईल. अजितदादांचा वाढदिवस बावीस जुलैला असतो. या वाढदिवसाच्या निमित्तानं नागरिकांचा जनता दरबार ही एक संकल्पना जी पूर्वी मी राबवलेली होती ती संकल्पना घेऊन लोकांचे प्रश्न, लोकांच्या अडचणी वैयक्तिक स्वरूपाच्या, सार्वजनिक कामाच्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधी आणि गाव स्तरावरचे सरपंच म्हणा, पंचायत समिती सदस्य म्हणा, नगरसेवक हे सांगतच असतात, परंतु अनेक सर्वसामान्य नागरिकांच्या व्यक्तिगत स्वरूपाच्या अनेक शासन दरबारी प्रश्न प्रलंबित असतात. शाळेच्या दाखल्यापासून ते रेशन कार्डापर्यंत आणि मेडिकलच्या बिलापासून ते त्या ठिकाणी त्याच्यावर एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये केलेल्या तक्रारीच्या संदर्भानं सामान्य माणसाच्या अडचणी असतात. त्या अडचणी राज्याचे आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्यापर्यंत पोहोचवून ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून लोकांपर्यंत जाऊन आपण ते प्रश्न समजून घेण्याच्या करता नागरिकांचा जनता दरबार ही संकल्पना आहे. मी सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये अशा पद्धतीच्या जनता दरबाराचं आयोजन करून त्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आणि सरकार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सत्ताधारी पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून अधिकची जबाबदारी आहे. निश्चितपणे आपला सोलापूर जिल्हा हा आपण म्हणतो दुष्काळप्रवण जिल्हा आहे, परंतु यावर्षी अतिशय चांगला पाऊस झाला.
अतिशय जास्तीचा पाऊस झाला असं म्हणायला हरकत नाही. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळं अनेक मोठ्या प्रमा अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पीक विम्याच्या संदर्भानं देखील त्यांचे पैसे मिळताना काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तर त्या बाबतीतही हा विषय जो आहे तो वरिष्ठ स्तरापर्यंत कृषी खातं आमच्याकडे असल्यामुळे कृषी मंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. जिल्ह्यामध्ये सहकार हा आपला जिल्ह्याचा कणा आहे आणि सहकार क्षेत्रामध्ये आपल्या जिल्ह्यानं अतिशय नावलौकिक कमवलेला आहे. परंतु दुर्दैवानं या जिल्ह्याची सहकार राज्य सहकारी बँक जिल्हा सहकारी बँक ही डबघाईला आली. डबघाईला आल्यानंतर त्या बँकेच्या संदर्भानं प्रशासक त्या ठिकाणी आल्यानंतर निश्चितपणे ती बँक जी आहे ती पुन्हा नव्यानं उभारी घेत असताना आपल्याला पाहायला मिळते. परंतु काही प्रवृत्ती जे आहे ते पुन्हा ते प्रशासक घालवून त्या ठिकाणी या ज्यांनी ही बँक बुडवली आप त्यांच्याच कुटुंबातल्या मुलांना पुढं आणून त्याच्यामध्ये संचालक म्हणून पाठवून पुन्हा एकदा ते बुडवलेली कर्ज जी आहे ती कशी जिरवता येतील याच्याकरताचा प्रयत्न काही जणांचा चाललेला आहे. तर निश्चितपणे सहकार खातं देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे आहे. त्यामुळं मी निश्चितपणे अजितदादांच्या कानावर ही गोष्ट घालणार आहे की प्रशासक हे त्या ठिकाणी कायमस्वरूपी राहिलं पाहिजे. जोपर्यंत कर्ज बुडव्यांच्याकडनं कर्ज वसुली शंभर टक्के होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी प्रशासक असण्याची आवश्यकता आहे. त्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून ज्या विविध प्रकारच्या गाव स्तरावरच्या ज्या सोसायट्या आहेत, विविध कार्यकारी सोसायट्या, आणि ह्या विविध कार्यकारी सोसायट्या ह्या ठराविक नेत्यांच्या तिथले कर्मचारी आणि तिथले सेक्रेटरी हे ठराविक लोकांचे गुलाम झालेले आहेत. त्यामुळं त्या शेतकऱ्यांची अतिशय पिळवणूक या लोकांकडून होते. जे राजकीय दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहिलं जातं, जे सोयीचे असतात त्यांना पीक कर्ज दिलं जातं, जे सोयीचे नसतात त्यांना पीक कर्ज नाकारलं जातं, त्यांच्या निवडणुका असतील तर त्यांना मतदानाचा अधिकार काढून घेतला जातो. त्यामुळे या बाबतीमध्ये पारदर्शकता येण्याची गरज आहे. यामध्ये खऱ्या अर्थानं नुसती कागदावरची लोकशाही नाही तर प्रत्यक्षातली लोकशाही सहकारमध्ये येण्याची आवश्यकता आहे. त्याकरता देखील मी निश्चितपणे त्या या बाजूनं प्रयत्न करणार आहे. जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडं सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुणांचा आणि तरुणींचा ओघ वाढला पाहिजे, कारण माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला जिल्हाध्यक्षपद मिळालं आहे. हा कारखानदारांचा जिल्हा आहे. बेचाळीस कारखाने या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. काही काही पुढाऱ्यांचे त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन चार चार कारखाने आहेत. साखर कारखाने, सूतगिरणे आणि अशी प्रस्थापित प्रचंड मोठी माणसं या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रचंड मोठ्या शिक्षण संस्था आणि संस्थात्मक जाळं असलेली मातब्बर माणसं तीन तीन चार चार पाच पाच वेळेला आमदार झालेली, मंत्री राहिलेली माणसं या जिल्ह्यामध्ये आहेत. अशा परिस्थितीमध्ये एका सामान्य कुटुंबातल्या ज्याचा कुठलाही साखर कारखाना नाही, नाही, ज्याची बँक नाही, पतसंस्था नाही, शाळा नाही, असा एक फक्त सामान्य कुटुंबातला पक्षावर प्रेम करणारा, संघटनेसाठी काम करणारा आणि नेत्यांबद्दलची निष्ठा मनापासून असलेला परंतु धडपडीनं काम करण्याची तळमळ असलेला कार्यकर्ता म्हणून अजितदादा आणि सुनील तटकरे साहेबांनी मला या जिल्ह्याच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व करण्याची जबाबदारी दिली. निश्चितपणे या जिल्ह्यामध्ये कारखानदारीच्या स्वरूपात असेल, संस्थात्मक असेल, अनेक लोकांचं मोठं योगदान आहे. समंजसपणे लोकांच्यात राहून लोकांच्यामध्ये लोकांच्यासाठी काम करणारी जी मोठी माणसं आहेत त्यांना निश्चितपणे भविष्य आहे. परंतु सत्तेचा हवा डोक्यात गेल्यानंतर मस्तवाल झालेली काही माणसं जी आहेत त्यांना निश्चितपणे विचार करावा लागणार आहे. अशा लोकांना त्या ठिकाणी आपल्याला बाजूला करून नवीन नेतृत्व आपल्याला जिल्ह्यामध्ये नेतृत्व तयार करावं लागणार आहे. सामान्य कुटुंबातली कर्तबगार तरुण मुलं, तरुण मुली यांना आपल्याला पुढे आणावं लागणार आहे. कर्तृत्वाला निश्चितपणे संधी मिळेल. एखाद्याकडे संस्था नाही, बँक नाही, पतसंस्था नाही, घरात वारसा नाही, परंतु राजकारणामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये काम करण्याची तळमळ, धडपड जर त्याच्यामध्ये असेल तर अशा कार्यकर्त्यांना प्राधान्यानं माझ्या कार्यकारिणीमध्ये आणि माझ्या कार्यकाळामध्ये ताकद दिली जाईल, संधी दिली जाईल आणि प्रोत्साहन देखील दिलं जाईल. ज्यांच्या घरामध्ये सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली मुलं राजकारण्यांची जी आहेत त्या मुलांच्या प्रती बऱ्याच वेळेला सर्वसामान्य माणसामध्ये नकारात्मक भावना दिसते. अशा कुटुंबातली काही मंडळी जी आहेत ते अत्यंत जमिनीवर राहून सामान्यमध्ये मिसळून काम करताना आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांच्या बाबतीत मात्र निश्चितपणे जनतेमध्ये आपुलकी असते. परंतु माज मस्ती करणारे, दंड थोपटणारी माणसं ही लोकांना, सर्वसामान्य माणसाला आवडत नाहीत आणि त्यामुळं हे सरकार आणि हे हा पक्ष हा सामान्यांचा वाटला पाहिजे, गोरगरिबांचा वाटला पाहिजे, सर्व जाती धर्माचा वाटला पाहिजे, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा वाटला पाहिजे. याच्याकरता पक्षाची पुरोगामित्वाची धोरणं जी आहेत ती तळागाळापर्यंत घेऊन जात असताना मला निश्चितपणे काही कठोर निर्णय घ्यावे लागणार आहेत आणि ते घेण्याची माझ्यामध्ये निश्चितपणे क्षमता आहे, कुवत आहे, म्हणूनच मला ती जबाबदारी दिलेली आहे. अतिशय धडाडीनं काम करू, जिल्ह्यातले प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. वेळ प्रसंगी सत्ताधारी असलो तरी सुद्धा आवश्यकता पडल्यास काही वेळेला विरोधात आवाज उठवायचा, सरकारच्या विरोधात आवाज उठवायची परिस्थिती निर्माण झाली तरी तरी सुद्धा त्या ठिकाणी आवाज उठवू. जिल्ह्यामध्ये पा पालकमंत्री जे भारत भारतीय जनता पार्टीचे आहेत, अतिशय कर्तबगार पालकमंत्री जिल्ह्याला मिळालेले आहेत आणि या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पदाची धुरा मिळा त्यांनी सांभाळल्यानंतर सातत्याने या जिल्ह्यात दौरे करून वारीच्या सारख्या प्रसंगा वारीच्या सारख्या कार्यकाळामध्ये रोज म्हटलं तरी ते मिटिंगा घेत आहेत. चांगलं काम त्यांचं चाललेलं आहे. अनेक महायुतीचे आमदार उत्तमरित्या काम करत आहेत. निधीच्या संदर्भानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा म्हणून प्रत्येक तालुक्याकरता निधीचा कोटा जो आहे तो निश्चितपणे त्या ठिकाणी आम्हाला मिळणार आहे. तो कार्यकर्त्यांपर्यंत आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत विकास कामं पोहोचवण्याचा आमचा त्या ठिकाणी त्या माध्यमातून प्रयत्न राहील. जास्तीत जास्त निधी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्यक्षामध्ये गोरगरीब लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून निश्चितपणे करेल. विशेषतः आपल्या मोहोळ तालुक्याचा मी असल्यामुळं या मोहोळ तालुक्याला मी जिल्हाध्यक्ष झाल्याचा जास्तीत जास्त उपयोग त्या ठिकाणी करून देण्याचा, जास्तीत जास्त निधी आणण्याचा मी प्रयत्न करेन. जिल्ह्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे चारही आमदार हे मनाने त्या ठिकाणी आमच्यासोबतच आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी मी निश्चितपणे त्या चारही आमदारांच्या त्या ठिकाणी मी समन्वय साधणार आहे. त्यांच्याशी समन्वय साधल्यानंतर मला यापूर्वी त्यांनी जे काही माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे ते निश्चितपणे मला सहकार्य करण्याची भूमिका घेणार आहेत असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. मोहोळ तालुक्याचे आमदार राजू खरे यांनी तर आज माझ्या शुभेच्छांच्या करता पानभर जाहिरात देखील त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जिल्ह्यातले विरोधी पक्ष हा अस्तित्वात नसल्यास जमा आहे. जिल्ह्यामध्ये जो काही आहे तो सत्ताधारी पक्षच आहे. आम्हाला लोकांचा सत्तेचा उपयोग लोकांच्या करता करून झेडपी पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा विश्वास संपादन करायचा आहे आणि जिल्हा परिषदेवर आणि सर्व नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवायचा आहे.
भूमिका राहील? राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत होईल का आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत?
जिल्ह्याचा अध्यक्ष माझ्याकडे आलेला आहे आणि तुम्हाला सांगितलं मी आत्ताच संपूर्ण जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त केल्याची घोषणा केलेली आहे आणि त्यामुळं नव्यानं आता रचना होईल आणि पक्ष संघटनेच्या संदर्भानं जिल्ह्याचा निर्णय घेण्याचे अधिकार जे आहेत ते माझ्याकडे असल्यामुळं या ठिकाणी असं काही होणार नाही. निश्चितपणे या महायुतीकडून या मोहोळ तालुक्यातली जी आहे ती निवडणूक होण्याचा होण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
भीमाशंकर कारखाना हे एक मल्टीस्टेट होत आहे होत आहे तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
भीमाशंकर नाही, भीमा सहकारी भीमा सहकारी कारखाना मल्टीस्टेट करण्याला पूर्णपणे माझा व्यक्तिशः आणि पूर्ण मोहोळ तालुक्याचा विरोध आहे.
भीमा सहकारी, सॉरी.
आम्ही भीमा सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसामान्य सभासदांच्या सोबत आहोत आणि या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये तो कारखाना चुकीच्या लोकांच्या हातामध्ये जाऊ नये, ज्यांनी मोहोळ तालुक्याचा सहकारी कारखाना हडप करून तो खाजगी केला आणि स्वतःच्या कुटुंबाच्या मालकीचा केला, तसं या भीमा कारखान्यामध्ये जर त्यांच्याकडेच पुन्हा तो कारखाना गेला तर भीमाही खाजगी होईल, भीमाही मल्टीस्टेट होईल. म्हणून आम्ही त्या ठिकाणी मुन्नासाहेब महाडिक यांच्या नेतृत्वामधल्या पॅनलला त्या ठिकाणी मदत केली, त्यांचा प्रचार केला. परंतु त्यांनीही जर पुन्हा या कारखान्याच्या संदर्भानं जर तो कारखाना मल्टीस्टेट किंवा खाजगी करण्याचं धोरण स्वीकारलं असेल तर त्याला निश्चितपणे आम्ही विरोध करू. आम्ही सभासदांच्या बाजूने राहू, प्रसंगी रस्त्यावर उतरू, जनतेमध्ये जाऊ. या बाबतीमध्ये तो निर्णय होऊ दिला जाणार नाही. झाला असेल तर तो निर्णय टिकणार नाही.
अनगर असा राजकीय संघर्ष पाहायला मिळणार का?
संघर्ष जो आहे तो निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि त्या संघर्षामधूनच मोहोळ तालुक्यामध्ये ऐतिहासिक असा त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपण जो निकाल लागला त्यातून तो दिसून आलेला आहे. आणि एखाद्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याची गळचेपी केल्यानंतर काय परिस्थिती निर्माण होते ह्याचा आता त्यांना प्रत्यंतर नीटपणे आलेला असावं आणि त्यातून ते जे काही आकलन त्यांच्या डोक्यामध्ये करून घेतील, पुन्हा अजून तीच प्रवृत्ती जर त्यांनी तशीच चालू ठेवली तर बुडत्याचं घर खोलात असतं हे लक्षात ठेवायचं.